पहाटेचे साधारण 5चे ठोके पडत होते. गेल्या 10-15 मिनिटापासून आम्ही खळ्यात अगदी निवांत बसून होतो. ST येण्याची वेळ झाली तसं पहाटेच्या अंधारा वाटेतून मार्ग काढत आम्ही ST थांब्यावर येऊन पोहोचलो. 5 मिनिटाचाच रस्ता. तेवढ्यात दूरवरूनच STच्या येण्याचा आवाज आणि तिचा प्रकाशझोत अगदीच नजरेसमोर आला आणि तसाच पाठमोरा देखील झाला. काही मिनिटाभरातच ST पुढच्या थांब्यावर वळण घेत माघारी आली आणि खानावली ते रत्नागिरी आणि तिथून गणपतीपुळे असा आजचा दोघांचा जोडीने प्रवास सुरू झाला. एखाद दीड तासातच आम्ही रत्नागिरी डेपोत येऊन पोचलो. फलाटाला रत्नागिरी गणपतीपुळे ही ST नुकतीच दाखल झाली होती. आम्ही आत जाऊन बसलो. घड्याळाच्या ठोक्यावर ST सुरू झाली आणि नवसाला पावणाऱ्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठीचा आमचा प्रवास सुरू झाला. पहाटेचा अंधार सरून क्षितिज नव्याने उजळलं होतं. थंड वाऱ्याचा झोत अंगाखांद्याशी घेत खिडकीच्या त्या झरोक्यातून मन आभाळ न्याहाळत होतं. कोकण, कोकण म्हणजे सुख, अर्थात स्वर्ग सुख. इथल्या वाटा, इथली घरं, इथली सुंदर वैशिष्ट्यपूर्ण मंदिरं आणि माणसं म्हणजे आनंदाचं परीघ. आरेवारे मागे गेलं. फेसाळणाऱ्या लाटांसोबतच सागराची अमर्यादता दिसू लागली. किती अथांग, किती खोल. बाह्य दृश्यांचा देखावा आणि विचारांच्या संगतीत मुक्कामी कधी येऊन पोचलो ते कळलंच नाही. श्री क्षेत्र गणपतीपुळे येथे दाखल झालो. पायी चालतच पुढे निघालो. सकाळचे 8:30 होत आले होते. पार्किंग आणि राहण्याची व्यवस्था असणारे होर्डिंग्स आणि लॉज, हॉटेल्स जागोजागी दिसत होते. तुरळक अशी गर्दी होती. चप्पल स्टँडवर ठेवला आणि आत दर्शनासाठी निघालो. सकाळी लवकर आल्या कारणाने गर्दी तशी फार नव्हती. रांगेतून पुढे सरकलो आणि बाप्पाचं वाहन असलेल्या मूषक राजाच्या कानाशी आपल्या मनातल्या इच्छा बोलून मोकळ्या केल्या. तसंच पुढे निघालो. 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती म्हणजे श्री गणपती. ओंकार स्वरूप असलेल्या श्री गणेशाची ख्याती ही सर्वदूर आहेच. सर्वांचा प्रिय असा हा आपला लाडका बाप्पा. त्याचा इथलं स्थान देखील स्वयंभू आहे.
एकीकडे डोंगराळ भागात विराजमान असलेले हे गणेशाचे साकार रूप आणि दुसऱ्या बाजूस फेसाळता नाद उमटवत अथांग पसरलेला हा समुद्र पाहून तन मन अगदी धन्य होतं, समाधानी पावतं. थोडक्यात मंदिराविषयी, साधारण 500 वर्षापूर्वी बाळ भटजी भिडे यांना इथल्या साकार रूपाचा दृष्टांत झाला. त्यांनी गवताचं छप्पर उभारून श्री गणेशाची पूजा केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीपासून ते पेशवाईपर्यंत मंदिराचे बांधकाम झाले असं वाचनात आलंय. अनेकांनी त्यात मोलाचा हातभार लावला. गणपतीपुळे हे रत्नागिरी जिल्ह्यातील एक प्रसिद्ध तीर्थ ठिकाण, त्यामुळे पर्यटकांची ये जा इथे सुरूच असते. गणेशाचं मनोभावे दर्शन झालं आणि बाप्पाचा प्रसाद लाडू घेऊन आम्ही तसेच बाहेर पडलो. जवळच असलेल्या हॉटेलमध्ये नाश्ता उरकून घेतला. विक्रीसाठी ठेवलेल्या तिथल्या विविध आकर्षक वस्तू पाहिल्या, मोह आवरता घेतला. तिथून बाहेर पडलो आणि मोकळ्या आभाळाचं छत घेऊन अथांग विस्तारलेला समुद्रकिनारी तन मन हळूवार येऊन पोचलं. सुख अंतरी घेऊनच. इथूनच पुढे काही अंतरावर प्राचीन कोकण म्युझियम आहे. तसेच इथली ग्रामदैवत आई चंडिका मातेचं मंदिर देखील आहे. ते अवश्य पाहावे. धन्यवाद.